आदरणीय सन्माननीय व्यासपीठ, बोल छत्रपती शिवाजी महाराज की, बोल रामेश्वर भगवान की. कृपा करून तुम्ही बोलू नका. ए बोल नका ना यार. येथे जमलेल्या माझ्या मायबाप जनते, आज मी तुमच्या समोर मतांचा भोगवा मागण्यासाठी आलो. गेल्या एक महिन्यापासून मी स्वतः परिश्रम करता तुमच्या तुमच्या गावामध्ये, परिसरामध्ये, मतदारसंघामध्ये. चांदवड मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीस त्या महिन्यामध्ये अनेक चांगले वाईट अनुभव आले. मगाशी योगेश साहेबांनी सांगितलं की माझी कशी फसगत झाली. आज दोन सभा होत्या, मालेगावला मुख्यमंत्र्यांची, चांदवडला आदरणीय माझे नेते देवेंद्र फडणवीस यांची. माझे नेते, माझी म्हणतो माझी. या सभेला कुठलाही राष्ट्रीय नेता नाही, कुठलाही राज्याचा मंत्री नाही, माझ्यावर प्रेम करणारे व्यासपीठ आणि माझी मायबाप जनता एवढ्या मोठ्या संख्येने मला या ठिकाणी समर्थन द्यायला आणि मला आशीर्वाद द्यायला आली. माझ्या इतका श्रीमंत मी कोणीच नाही यांच्यापेक्षा, एवढी माझी जनता आहे माझ्याबरोबर. डॉक्टर साहेबांनी सांगितलं वंडरची सभा, आपली जे फॉर्म भरायची सभा होती ते जनतेने फॉर्म भरायला लावला होता म्हणून त्या ठिकाणी समर्थन आले होते. माझी उमेदवारी मी केलेली नाही, मला जनतेने करायला लावलेली उमेदवारी आहे. मान्य आहे तुम्हाला?
ही गर्दी बघून गेल्या अनेक दिवसापासून आमच्या बंधूंचे जरा तळपायाची वाळू सरकली आहे. त्यांची दयनीय अवस्था, पन्नास पैसे देऊन तीनशे रुपये रोजाने माणसं गर्दी कमा लोणीला तशीच गर्दी, तीनशे रुपये रोज आज पण तशीच पैसे देते. इथे पैसे देऊन आले का तुम्ही? अरे दहा दहा वर्षे आमदारक्या करून तुम्हाला माणसं नाही कमवता आली, फक्त पैसे कमवता आले तुम्हाला. माझ्याबद्दल आरोप केला आदरणीय फडणवीस साहेबांनी की तिकिटाचा विषय केला. मी तुम्हाला सांगतो, मला देवेंद्रजींनी मला बोलवलं होतं, मला बोलवलं, आमच्या मिटिंगला सांगितलं, त्या सागर बंगल्यात गाजराचे पोते, सागर बंगल्यावरती जो आला त्याला गाजर, जो आला त्याला गाजर. मला म्हणे तुम्हाला विधान परिषद देतो. काय म्हणे विधान परिषद देतो, तुम्ही थांबा. मी तिथून बाहेर निघालो, थोडं बरं विधान परिषद होऊन जाईल आता अगदी. दुसरा एक गेला गणेश गीते, तुला विधान परिषद, तोही म्हणत होता, तो तुला काय सांगितलं? मला विधान परिषद, मला किती सांगितलं म्हणे. काय मी परत ठाण्याचा एक माझा मित्र होता, तो बी तिथे लाईनीत होता. आम्ही चहा प्यायला कॅन्टीन मध्ये गेलो बाहेर. अरे काय झाली भेट झाली म्हणे, साहेबांनी पाटील ताप मारले म्हणे, विधान कोणाला सांगतो म्हणे, काय मला विधान परिषद दिली म्हणे, नाही काय मी म्हटलं बाहेर आलो. आम्ही परत जेवायला ट्रायडंटच्या खाली हॉटेल आहे, तिथे जेवायला गेलो. तिथं पंढरपूरचा माझा एक मित्र आहे, तो भेटला. कुठे कुठे आला म्हणे, मी देवेंद्रजींना कालच भेटलो, काल भेटलो, पण तुझी काय तिकिटाची परिस्थिती? देवेंद्रजींनी सांगितलं तुझं काय आता सर्वेमध्ये नाव नाहीये, तुझं सगळं तुला तिकीट देता येणार नाही, तुझं आता विधान परिषद आपण शंभर टक्के करून टाकू. म्हणजे कोणतं बारामध्ये का सहामध्ये, आता जे आहे ना याच्यामध्ये लगेच म्हणे. आम्ही एकमेकांना पाहत होतो. मग आम्ही ठरवलं आता थांबाय. गणेश गीते आता राष्ट्रवादीमध्ये काय माहिती ना, नाशिक कुठं लढतोय, तुतारी तुतारी रामकृष्ण हरी वाजव तुतारी चालू. हे गाजराचे पोते ते वाटत होते. मी ठरवलं आता याला बळी पडायचे, म्हणजे तुला तापी खरं महामंडळ देतो. म्हटलं, साहेब कृपा करून मी जनतेतला माणूस आहे, मी काही सोन्याचा चम्मच घेऊन माझ्या जन्माला आलो नाही. माझा बाप काही आमदार खासदार मंत्री कोण होता, मी जनतेतला वाढलोय, जनतेबरोबर मला जायचे, माझ्याबरोबर नाही, माझ्यावर जनता आहे, मला जनतेत जायचे.
तेव्हा मी निर्णय घेतला, काहीतरी काळा आहे. ठीक आहे, निवडणुका येतील जातील, दोन वाजता आमदारकी मी येऊन टाकलेली असेल. तुम्ही आज बोलताय दोन हजार चौदा कोण ओळखत होता? राहू दे, गाव तरी माहित होतं का? देवळा तालुक्याचे गाव तरी माहित होतं का? तुम्ही आज जे सांगताय की मला देवळा तालुक्यामध्ये काम करायला संधी मिळाली नाही, अरे हा केदारनाथ राहिला नसता ना तर तुमची आमदारकी तुम्हाला मिळाली नसती. थोडं तरी जाण ठेवली पाहिजे होती. एवढं एवढं मान्य केलं पाहिजे ना. मी आज सगळ्यांनी सांगायला होतं, हा माझ्या भावावर मिळाली, मी त्याचा धन्यवाद देतो होतो. मोठं मन लागतं, जिगर लागतो. काय गप्पा मारतात, वाईट आहे यार. कमीत कमी समजून तर घेतलं पाहिजे. आता एवढी बदलणी अवस्था आहे. मला सांगा, माझी उमेदवारी मी हे व्यासपीठावर बसले सर्व मान्यवर आहेत ना, हे सर्व पक्ष आहेत, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना, आरपीआय. आता बहुजन वंचित आघाडीने पाठिंबा दिला, त्यांनी का दिला पाठिंबा माहिती आहे का? गर्दी पहिले निवडून येणार आहे, द्या पाठिंबा. परवा दिवशी अपक्ष उमेदवार आले, मला भेटले, नाना तुम्हाला पाठिंबा द्यायचा. जनता प्रवाहाबरोबर आहे. मी तुम्हाला आवर्जून सांगतो, ही निवडणूक जनतेने हातात घेतली, जनतेची निवडणूक आहे. या विविध पक्षातले राजकीय नेते असतील, त्यांचे झेंडे वेगळे, राजकीय विचार वेगळे, पण झेंडा हा वेगवेगळा असला तर विकासाचा झेंडा हा केदारनाथाचा दांडा विकासाचा. देवेंद्रजी आले, मी तुम्हाला आमदार द्या, मी तुम्हाला नामदार देतो. मागच्या वेळेस पंचवार्षिक आम्हाला सांगितलं होतं, तुम्ही मी तुम्हाला आमदार देतो, तेरा आमदार करा. आता मला एक सांगा, मागच्या वेळेस आपण सगळ्यांनी तो लावला, चला काय हरकत नाही, देऊन टाकू, काय डिस्प्यूट नाही आला. आता परत तो कमी घासल, लोकांच्या भावनेशी खेळायचं. आता निवडूनच येणार नाही तर बाकी विषय येतो कुठे मला सांगा. पण आजची राजकीय परिस्थिती अशी आहे ना, महाविकास आघाडीला सरकार आहे ना महायुतीला सरकार. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बेचाळीस आमदार अपक्ष आले होते. किती? बेचाळीस. आजची परिस्थिती आहे एकशे बारा ठिकाणी अपक्ष लढत आहे, एकशे बारा ठिकाणी. माझ्यासारखे टर्रे सत्तर ठिकाणी आहेत, त्याच्यातले चाळीस ते निवडतील, पस्तीस निवडतील. आणि या पठ्ठ्याला जर तिथं मुंबईला तुम्ही निवडून दिलं तर काय होईल पुढे?
हा एवढ्या विचारांनी इथे जुगाड लावू शकतो, तिथे मुंबईला तालुका जुगाड लावून टाकेल मी. आणि कोणाला काही पक्षाचं बंधन नाही, काही नाही. पाच हजार तसाच गोळा करून टाकेल, करणार का नाही मला सांगा बरं. पण कशाला पाहिजे पंधरा हजार लीड द्या, राज्यामध्ये दोन वीस हजार लीड द्या. अरे बाबा आम्ही आहे ना सक्षम, कशाला तू लोकांच्या भावनेशी खेळतो? झालं ना मागच्या पंचवीस वर्षात तुमचं झालं याच्या, आता आम्ही आहोत ना सक्षम करायला. आणि जनता जनार्दन आहे, मायबाप जनता करणार आहे, व्यासपीठ आहे. शंभर टक्के सांगतो तुम्हाला, मला चांदवड तालुक्यात जनतेने एवढं डोक्यावर घेतले ना, हे चांदवडची जनता असेल ना कोणी त्याने हात वरती करावं. यांनी एवढं मला डोक्यावर घेतलेलं आहे, यांच्यामध्ये कधी सुखामध्ये नाही, दुःखामध्ये नाही, कुठल्याही याच्यामध्ये नाही, पण या मायबाप जनतेने मला डोक्यावर घेतलंय, सांगितलंय की या आशेचा किरण दिसतोय. मागच्या दहा वर्षाच्या माजी आमदाराने आणि आताच्या दहा वर्षाच्या आमदाराने कुठलंही पाण्याची योजना केली नाही, रस्ते केले नाही, वीजेचे प्रश्न सोडवले नाही, पिण्याचे पाण्याचे प्रश्न सुद्धा सोडवले नाही. तुमच्या दृष्टीने आशेचा किरण दिसतोय. मोठ्या प्रमाणात समर्थन तरुणांचा युवकांचा मोठ्या प्रमाणात जल्लोष होतोय. सांगतायत की या चांदवड देवळा मतदारसंघाचं भविष्य पुढचं केदारनाथ आहे, आम्हाला हे सगळे प्रश्न मार्गी लावेल, या सगळ्यांचं समर्थन या ठिकाणी मागवतोय. खूप सोपी गोष्ट आहे. चांदवडकर तुमचं पहा बरं का देवळाचं, तुमचं बघा बरं का, ते आता सांगायला लागले. म्हटलं देवळेकर माझ्या बरोबर काही काळजी करू नका, या मायबाप जनता ही जनता माझ्या बरोबर आहे. आहे का नाही तुम्ही? मला माहिती आहे त्या जनतेचं मी आजपर्यंत प्रत्येक कुटुंबाचा घटक म्हणून जगलेला आहे, राहिलेला आहे. कधी आजपर्यंत त्या ठिकाणी कमी केलेलं नाही, म्हणून जनता माझ्या बरोबर आहे. दुसरं मी सांगतो तुम्हाला की या मतदारसंघाचा विकास काय झाला मला सांगा. मगाशी यांनी कोणत्याने सांगितलं झाडे येणार होत्या पक्षाने, मागच्या पाच वर्षाला निवेदन गॅरंटी दिली. डॉक्टर साहेबांनी सांगितलं का मगाशी माझा शब्द, आणि पुन्हा पण तीच आता परत एकदा जनतेशी भावनेशी खेळू नका. जनतेशी भावनेशी मायबाप जनता भोळी बाबा जनता, हे प्रश्न मी मार्गी लावायचं राहणार नाही. तुम्ही मला तुमच्या आशीर्वाद रूपी वीस तारखेला मतदान द्या. पाच वर्षासाठी सालगडी म्हणून तुमचं काम करेन मी. मी पाच वर्ष मागत नाही, फक्त एकच वर्ष मागतो. म्हणजे एका वर्षामध्ये एक प्रश्न पुन्हा मागणी लावला नाही तर पुन्हा मत मागायला मी पुन्हा समोर येणार. तुम्हाला सांगतो माझा एक स्वभाव आहे, जे बोलायचं ते बोलायचं, जे करायचं तेच बोलायचं, जे करायचं तेच बोलायचं, जे बोलायचं ते करायचं. पोटात एक पोटात एक डोक्यात एक ही माझी प्रवृत्ती नाही. जे करायचं ते प्रामाणिकपणाने करायचं, मनापासून करायचं.
तर यांना काय झालं, पाण्याची किंमतच नाही ना. डॉक्टरला काय माहिती शेती काय. आता आता दुर्दैव असंच मागच्या वेळेस डॉक्टर खासदार म्हणजे हे खासदार, आमदार खासदार, दुष्काळी तालुका होतो होता, काही गरज नाही, माहितीच नाही. मागे चालायचं. मी काय माहिती का, यांच्यामधला फरक सांगतो. मी बांधावरचा माणूस, बारे दिले, वखरलं, नांगरलं, नेंदलं, सगळं दूध काढलं, सगळं केले, चारा कापला, हे चारा दिलेला आहे, सगळं केलेलं आहे. या भाऊंचा सोनाचा चम्मच घेऊन जन्माला आलेला आहे भाऊ. याला सर्वसामान्य जनतेची कदर काय म्हणतात. विठेवाडीचा काही शेतकरी माझ्याकडे आले होते, कांदा लागण चालू होती, कांदा लागण चालू होती. आमदारांकडे गेले, ते कांदा लागण चालू आहे, ट्रान्सफॉर्मर जळालाय. काय झालं, ट्रान्सफॉर्मर जळालाय. साहेबांनी फोन केला एम एस सी बीच्या अधिकाऱ्याला, ते म्हटले दोन दिवसांनी तीन दिवसांनी तुम्हाला ट्रान्सफॉर्मर देतो. कांदा लागण ते लगेच मग साहेबांना सांगितलं, फोन लावा, दोन तीन दिवसात ट्रान्सफॉर्मर मिळणार आहे. ते तिथून निघाले, त्यांना एक जण भेटला, रमेश अरे लोणेचा, एक काम करा म्हणे, तुम्ही ना केदारनाथकडे जा म्हणे, त्यांना जाणीव मिळाला असं म्हणे. ते आले माझ्याकडे, म्हणे कांदा लागण चालू आहे. म्हटलं मग काय करू मी? म्हणे आता तुम्ही फोन करा. आम्ही आमदारांकडे गेलो, आमदारांनी सांगितलं दोन दिवसामध्ये येईल. आता आमदाराला माहितीच नाही कांदा लागण काय लगेच पाणी देणं पडत म्हणजे कसं करणार म्हणे. काय बा म्हटलं दोन मिनिटं. मी अधिकाऱ्याला फोन लावला, त्याला म्हटलं कांदा लागून चालू आहे, शेतकऱ्याचा रोप वाया जाईल, रोप मिळत होता, रोपाची त्यावेळेस किंमत शॉर्टेज होता, मजुरी वाया जाईल, काही करा, मला आजच्या आज किंवा उद्या सकाळपर्यंत ट्रान्सफॉर्मर बसला पाहिजे. तो म्हणे नाना नाही शक्य होणार. म्हटलं मी सांगतोय ना करावं लागेल, नाही तर तुम्ही जे पैसे गोळा करून डिब्या बसवतात ना, मग त्यांनी तुमच्याकडे बघतो. म्हटलं नाही कांदा बसवतो म्हणे, सकाळी डीबी बसली राव. हा काय कामाचा अनुभव आहे, माहिती तर पाहिजे ना कशाला काय म्हणतात. मग म्हणे आमदार केदारनाथ, आता ते म्हणे आमदार केदारनाथ पाहिजे, ते आले ना एक दिवस परवा दिवशी माझ्याकडे. डॉक्टर साहेब मी म्हटलं ना, हे डायरेक्ट आले वरून वस्तू ते गावाचे नाव माहिती नव्हते, कोणतं गाव कुठे, गल्ली कुठे. आज त्यांनी आभार मानायला पाहिजे होते. कसं म्हणणार, मन मोठं लागतं आपल्यासारखं देऊन टाकले दोन वेळा आमदारकी. प्रेमात सांगितलं असताना आता पण देऊन टाकले, तुम्हाला सांगतो. घातपात केला राव माझा, घातपात केला.
प्रेमाने सांगितलं असतं, जाऊ दे एवढे तर जाऊ दे, माझा नादावला असता, देऊन टाकले असते. काय मी सत्तेसाठी नाही हो, हे फक्त तुम्ही मला उमेदवारी करायला लावली म्हणून मी केली. मी फार मोठा मनाचा माणूस आहे. मी बघितलं, यांना यांनी सांगितलं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवताना आमदार भेटत नाही, फोन उचलत नाही. आज मान्य केलं नाही सभेमध्ये, चांदवडच्या सभेमध्ये मान्य केलं, मी फोन उचलत नाही, माझी मी सुधारणा करतो म्हणे. ऐकलं का तुम्ही किती पैसे मान्य करावं लागलं. सत्य परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं हो सकता. मी तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगतो सगळ्यांना. इथून पुढे राजकारण बदलेल, इथून पुढे राजकारणी समीकरण बदलतील. जेव्हा जनता जनार्दन रस्त्यावर येते ना, त्यावेळेस समीकरण मध्ये राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो हकदार बनेगा वही बनेगा. जनता जनार्दन आहे, डोक्यावर बी घेते आणि पायाखाली बी घेते. जनतेला गृहीत धरू नका. डॉक्टर साहेबांनी सांगितलं हेलिकॉप्टरवरती खोके आले कोणी, मी गरीब माणूस आहे, माझं काय त्या खोक्यात पुढे आता तुम्ही मायबाप तुम्ही ठरवते, खोक्यात घेऊन टाका, डबल घ्या, डबल टिबल घ्या, मत मात्र फोन करून मागून घ्यायचे, इकडे कमी पडले तिकडे कमी पडले, बिंदास तुम्हाला मुभा आहे, एकदम बिंदास मुभा आहे. कारण का दहा दहा वर्ष दहा दहा वर्ष त्या ठिकाणी त्यांनी सत्ता भोगली आहे, काही कमी नाही आपला अजून काही नाही. काय सांगायचं आता? तर सर्वसामान्य जनतेचे प्रश्न. हा केदारनाथ एक सांगतो, या तरुणांना दिशा द्यायचं ठरवलंय. चांदवड देवळा मतदारसंघामध्ये या ठिकाणी एम I D C आणणार म्हणजे आणणार, याच्यात बदल नाही. संधी द्या फक्त. या चांदवड देवळा मतदारसंघामध्ये प्रक्रिया उद्योग आणणार म्हणजे आणणार, शेतीपूरक व्यवसाय आणणार म्हणजे आणणार, या शेतीच्या सिंचनाचे प्रश्न सोडणार म्हणजे सोडणार, कुठल्याही परिस्थितीत तडजोड नाही. तुम्ही फक्त रिक्षावरती बटन दाबा. तेवीस तारखेला निकाल लागेल, निकालाच्या शिल्पकार तुम्ही आहात सगळे.
या उमराणेकरांनी कसं काय कोकणामध्ये या गावाचा समावेश नाही, जिल्ह्याचा समावेश नाही, ग्रामीण रुग्णालय एक साईडला बसण्याची परिस्थिती आहे. आणि मला एक सांगा की अशा पद्धतीचं राजकारण जर होत असेल तर आपण करणार, त्याला साथ देणार आहोत. माझ्या बाबतीमध्ये अनेक गोष्टी घडल्या. मी माय बाप जनतेला सांगतो, मी आबाने सांगितल्यानंतर खूप सावरलो, खूप प्रश्न त्या ठिकाणी माझ्यासमोर निर्माण झाले होते, पण मायबाप जनतेने मला आधार दिला. मला सांगितलं की तू लढत भिवू नकोस, तू लढ. मला एक विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, दोन दिवस राहिले, किती दिवस राहिले? सगळ्यांनी आपल्या जवळच्या पहा, देवेंद्रजींनी एक आरोप केला माझ्यावरती की काय म्हटले, पगार आहे बिन पगारी फुल अधिकारी. मला एक सांगा, पक्षाने सांगितलं मी आमदार दिला, पक्षाने सांगितलं मी खासदार दिला, पण जिल्हाध्यक्ष होतो, पक्षाचा जिल्ह्यावर फिरलो, नगरसेवक केले, पक्ष वाढवला, मला पगार आहे, मी पगार मला पगार दिला होता. देवेंद्रजी तुम्ही चुकला, असं नाही करायला पाहिजे होतं. आणि राहुल दादा तू पण सांगायला पाहिजे होतं की बिन पगारी फुल अधिकारी, मला पण मन आहे, मला पण वेदना होतात, असं नाही करायला पाहिजे होतं. मी तुम्हाला आमदार दिला तर गोड लागला, खासदार दिला तर गोड लागला, आणि जर आज माझ्यावरती आरोप केले, मी काही कोणाचं वाईट केलं नाही कधी, फार सरळ मनाचा माणूस आहे. ती वेळ फक्त माझा परिवार आणि माझ्याबरोबर, माझ्या भावाने साथ सोडली, माझ्या परिवाराने सोडली, पण ह्या बायबाप जनते माझ्या बरोबर आहे, याच्यापेक्षा मला काही कमी नाही तुम्हाला सांगतो. या जनतेने मला प्रेम दिले, ही जनतेने मला प्रेम दिले, त्यांच्या जीवावरती मी आज इथे उभा आहे. मला तरी माझा परिवार नसला तरी माझी माझा कुटुंब माझा परिवार माझ्या बरोबर आहे. मी तुम्हाला कधी अंतर देणार नाही. माझ्या वाईट काळामध्ये तुम्ही माझ्या सगळे माझ्या बरोबर राहिला, माझा व्यासपीठ माझ्या बरोबर आहे, माझ्यावर घाला घातला गेला, मी मात्र तुम्हाला अंतर देणार नाही. अनेक जणांनी मला भेटले, सांगितलं, माझं मन धरलं की मी तुमच्या बरोबर आहे. आई वडील त्यांनी त्यांचं दुसरी सुभा धरली, पण मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये उद्याचा दिवस आपला आहे, उद्याचा दिवस आपला आहे. मी उभा राहील, लढेल, जिंकेल, तुमच्या आशीर्वादाने जिंकेल. या जनतेची सेवा करेल, तुम्हाला सांगतो.
मी जनतेची सेवा करेल. तर यांनी मला घडवलं, मला त्या ठिकाणी मला या ठिकाणी घडवलं, मला पाठिंबा दिला, मला साथ दिली. मला जेव्हा संधी मिळाली मिळेल तर रामेश्वर भगवानच्या साक्षीने सांगतो, शपथ घेऊन सांगतो, चांदवड उमराण्यामध्ये कधी फरक करणार नाही, कधी फरक करणार नाही. पाटाचं कार्याचं काम पूर्ण करेल, चोवीस तास तुमचा सेवा करेल, रस्त्यावरचा आमदार राहील, तुमच्यामध्ये राहील, कधीही हात द्या, तुमच्या सेवेसाठी हजर राहील. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये तुमचा आमदार आगळा वेगळा राहील. ज्या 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 वेळेस शेतकऱ्यांपाशी कांद्याला भाव मिळणार नाही, द्राक्षाप्रती निर्यात मूल्याचा विषय असेल, शेतकऱ्यांच्या अन्यायाची भूमिका शासनाची असेल, त्यावेळेस ही आमदारकी तुमच्यासाठी मी बहाल करून टाकेल. मी ही आमदारकी बहाल करेल, ती तुम्ही दिलेली आहे, ती तुमच्यासाठी मी बहाल करेल, ती माझी तयारी आहे. निवडणुका येतात जातात. वाईट हे आहे की जनता जनार्दनाला सत्य त्याच्या भावनेशी खेळल्या जातात, सत्तेच्या लालसापोटी सत्ता सोडली जात नाही. पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो, मी विकासाची दिशा घेऊन आलेलो आहे. या मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न काही प्रलंबित असतील ते ते प्रश्न मी मार्गी लावेल. तुम्हाला आश्वासित करतो, गेल्या तीन दिवसापासून मतदारसंघाचं वातावरण बदललं आहे, हवा पलटली आहे. मान्य आहे का नाही मान्य तुम्हाला? सर्वसामान्य जनते, तरुणांमध्ये, वडीलधाऱ्यांमध्ये, वयस्करांमध्ये, महिलांमध्ये सगळ्यांना माहिती आहे की हे मतदारसंघामध्ये आता आमूलाग्र बदल आहे. तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, आठ दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या चाळीस लोकांची हकालपट्टी केली होती, त्याच्यामध्ये केदाराचं नाव होतं का? नव्हतं. सर्वेमध्ये आलेलं होतं की हा अपक्ष माणूस निवडून येणार आहे, याची हकालपट्टी करून आता मला वरिष्ठ नेत्यांनी फोन करून सांगितलं रात्री बारा वाजता की हा जर निवडून आला तर परत समर्थन करणार नाही, बीजेपीला याला काढू नका, काढू नका. मला रात्री बारा साडेबारा वाजता फोन आला वरिष्ठ नेत्यांचा, नाना तुझ्या बाबतीमध्ये सकारात्मक पार्टी आहे, घाबरू नको, पार्टी तुझ्या बरोबर आहे. या भावाला कळलं काहीतरी दाल में कुछ काला आहे, पार्टी आहे, पण चाळीस लोकांची यादी केदारनाथचं नाव आहे ना, होतं का ना? याने आबा तलवा केला, संताप केला, त्याला काढा, त्याला काढा, मतदारसंघात बीजेपी त्याच्याबरोबर निवडून येतोय. अरे पठ्ठ्या निवडून येतोय, मिशन आहे.
आणि मग चार दिवसानंतर माझं डॉक्टर कुमारे त्या दोघांचं नाव काढलं आणि यांना पक्षातून हकालपट्टी केली. अरे काय पक्षातून हकालपट्टी करतो बाबा, मीच पक्ष सोडला ना दादा. आपले पर्याय खुले. महाराष्ट्रात जी सत्ता येईल त्या सत्तेबरोबर जायचं, मतदारसंघाचे प्रश्न सोडवायचे. जो पक्ष आपला सत्तेत येईल कुठले का असेना, महायुती येऊ महाविकास आघाडी, आमच्याकडे लिहिलेलं पाचशे रुपयाचा बॉन्ड आहे, व्यासपीठावर लिहून दिलेलं सगळ्यांना, सह्या आहेत बेचाळीस त्रेचाळीस लोकांच्या. हे जर व्यासपीठ आहे सगळं त्रेचाळीस लोकांच्या, चांदवडच्या, देवळाच्या, हे सगळे आहेत ना दोन दोन हजाराचे मालक आहेत सगळे, सह्या करायला सोपे नाही. त्यांनी लिहून दिलाय आमच्या मतदारसंघातले एवढे एवढे प्रश्न सोडायचे, जो सरकार येईल त्याला आम्ही पाठिंबा देऊ. तो कागद घेऊन जायचा, सगळे आम्ही बरोबर जाऊ, सगळे एकत्र विचार करू, तिथे देऊ. जे सरकार येईल त्याला त्याच्या बरोबर. आणि मग त्या सांगितलं तीस चाळीस आले तर जुगाड करून टाकू, मी जुगाडी बाबा आहे, एवढं जुगाड करून एवढे सगळे आणले. फक्त मुद्दा यांचा काय होता, विकास करायचा. सगळ्यांनी सांगितलं. उत्तम बाबा बाबा ना ना बाहेर का नाही तर मग मोबाईल करत बंद करून बसत असेल ना, तर बाबा नाही नाही मोबाईल बंद करणार म्हणे. फोन उचलायचा म्हणे, म्हटलं फोन उचलेल म्हटलं, देवा शपथ सांगतो फोन उचलेल म्हटलं. डॉक्टर म्हणे आम्ही पोळलो गेले, आम्हाला वारा सोडू नको. संजय बाबा ठेवले, आम्हाला लय चटके बसले. दुसरे संजय बाबा म्हणे बाबा का ना अर्धवट सोडू नका. म्हटलं अजिबात नाही, मी सगळ्यांना बरोबर घेऊन जाईल. माझी उमेदवारी सर्व पक्षीय आहे, माझी उमेदवारी बारा पदवीधरांचे, माझी उमेदवारी सर्व पक्षीय आहे, माझी उमेदवारी अठरा पगड जातींचे, माझी उमेदवारी शेतकऱ्यांचे, माझी उमेदवारी युवकांची आहे, माझी उमेदवारी सर्वसामान्य जनतेची आहे. पुन्हा आवर्जून सांगतो, ही निवडणूक मी तुमच्या हातात देतो. उद्यापासून दोन दिवस आहेत फक्त. किती दिवस आहेत? उद्या बाहेर काही प्रचाराला जाऊ नका, आपल्या आपल्या गावामध्ये प्रचार करा. मी सगळ्यांना एक आव्हान करतो, खऱ्या अर्थानं माझ्यावर प्रेम करणारे इथं सगळे असतील, तीन वाजता आपल्या गावामध्ये रॅली काढा. किती वाजता? तीन वाजता रॅली काढा. दोन तास आपल्या गावामध्ये फिरा रॅली काढून. गट तास असतील सगळ्यांना बरोबर घ्या, कारण की दो माझ्यासाठी गावाच्या दोन दोन पाट्या एकत्र आल्या, तीन तीन पाट्या एकत्र आहेत, सगळ्यांना बरोबर घ्या. दोन तास फिरल्यानंतर पाच वाजता हनुमान मंदिरामध्ये जा, बजरंगाला महाआरती करा. त्यांना सांगा बजरंग बलीला केदारनाथाला ताकद दे, मंत्रालयामध्ये पाठवायचे, महाआरती करा. गावाला एक संदेश जाईल, केदारनाथाचे घाटले एक वटले झाले, एक वटले आहेत. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं सगळा संदेश मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये जाईल. आता कार्यकर्ते कामाला लागले, विजय निश्चित आहे. करणार का नाही करणार?
त्याच्यानंतर मतदानाच्या दिवशी आपले चांदवड आणि देवळा दोन तालुके मतदानाला जाताना आपल्या मित्राला बरोबर घेऊन जा, मित्राला बरोबर घेऊन जा, जाताना आपल्या नातेवाईकाला बरोबर घेऊन जा, सेल्फी काढा दोघांच्या बरोबर, म्हणजे आपल्या व्हॉट्सअपवर डीपी ठेवा की हा मतदार केदारनाथाचा आहे. दोन डीपी ठेवा, दोन जॉईंट ठेवा. लक्षात तुमच्या. पुन्हा एकदा सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, हात जोडून नम्र विनंती करतो, ही निवडणूक तुमच्या हातामध्ये घेतो. मला विजय करण्याचा हा विजय तुमचा आहे, हा विजय तुमचा आहे, हा विजय तुम्ही आहात, उमेदवार तुम्ही आहात. पुन्हा एकदा सांगतो, भारत माता की निशाणी आहे, निशाणी आहे. तुम आगे बढ़ो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.